मी प्रभाग क्रमांक 11मधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे शिंदे गटाकडून. ह्या नगरपालिकेला निवडणुकीला तुम्ही कसं बघता तुमच्या दृष्टिकोनातून?
ह्या निवडणुकीला मेन म्हणजे मी पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. फिल्टर पाणी जनतेला कसं मिळेल यासाठी मी उभी, म्हणजे सेवा देता येईल, स्वच्छता कशी राहील आणि पाणी कसं चांगलं मिळेल यासाठी आम्ही या प्रभाग 11 प्रभागमध्ये मी उभी आहे.
प्रभाग क्रमांक 11मधून तुम्ही नगरसेवक जर झालात तर तुमचा पहिला मुद्दा काय असेल? कुठल्या विषयावर तुम्ही काम करणार?
मी मुलींचा, स्त्रियांचा हा प्रश्न मेन आहे. तर त्यांना चांगलं हे त्यांच्या दृष्टिकोनाने कुठलं हे म्हणजे
बोला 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 बोला, काय अडचण, कट करता येईल मला.
हां, तर त्यांना आहे ना सुरक्षा मिळावी मेन म्हणजे. आणि शाळेत ज्या मुली जाता, काही शाळेंची दयनीय अवस्था झालेली आहे. तर तिथं आम्ही त्या एक एरियात गेलो तर तिथं अक्षरशः शाळेमध्ये बकऱ्या बांधलेल्या होत्या. आणि आणि काय झालेलं आहे आता, जे तेच नगराध्यक्ष नेहमी निवडून येत आहे, ते शेवटी त्यांच्या शाळेचं पाहता, बाकीच्या शाळेकडं ते दुर्लक्ष होतं ना. त्यांना असं वाटतं की आपली शाळा कशी चालेल मग, म्हणून ते या बाकीच्या शाळेंवर काही लक्ष दिलं जात नाही. आणि हा एक धंदा झालेला आहे, इंग्लिश मीडियम स्कूल, म्हणून हे आपल्या शाळेंकडं, बाकीच्या शाळेंकडं लक्ष देत नाही. आणि महिला सुरक्षित कशा राहतील आणि स्वच्छताचा मेन विषय आहे. जागोजागी कचरा, नाल्यांचा प्रश्न आहे. आता मी एक सांगते, आमच्याच वार्डात सगळे मेन मेन उमेदवार आहे आणि आजपर्यंत 20 ते 25 वर्षापासून नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे, तर त्यांचा वार्ड ते स्वच्छ ठेवू शकत नाही, तेव्हा तालुका आपलं शहर काय स्वच्छ ठेवू शकतील? आणि 15 ते 20 वर्षापासून पाण्याचा प्रश्न आहे, तर ते म्हणतात आम्ही फिल्टर पाणी देऊ, फिल्टर पाणी देऊ, पण आजपर्यंत तर मला तर काही फिल्टर पाणी दिसलं नाही. आत्ता तुम्हाला वाटल्यास मी पाणी दाखवते, ते म्हणता फिल्टर चालू आहे, फिल्टर चालू नाही आहे, फिल्टर बंद आहे. आणि सगळं घाणेचं साम्राज्य पसरलेलं आहे, आरोग्याला घातक आहे. आणि एक म्हणते घुशींचं प्रमाण तर इतकं वाढलेलं आहे, ते घाण असल्यामुळं घुशी आणि नाल्यांचे ते पैप टाकून दिले, परत पाहायला नाही आले ते नाल्यांकडं. बायका त्याच्यातनं सगळं केर आणून टाकता, खरगट आणून टाकता, त्याच्यामुळे आम्हाला तर घुशींचा एवढा त्रास आहे.
तुमच्या वार्डामध्ये तुम्हाला तुमचा प्रतिस्पर्धी कोण वाटतो?
स्पर्धी आम्हाला काय, आम्ही निवडून येऊ अशी आम्हाला गॅरंटी आहे. कारण काय, लोक कंटाळलेले आहे त्यांना. ते आजपर्यंत 15 ते 20 वर्षापासून नगरसेवक पण तेच असतात, नगराध्यक्ष पण तेच असतात. त्याच्यामुळं जनता कंटाळलेली आहे. लोक आम्हाला सांगता, आम्हाला पण नवीन चेहऱ्याची गरज आहे.
म्हणजे तुम्हाला अपेक्षित आहे नवीन बदल हवा.
हवा आणि स्वच्छ शहर आणि पाणी फिल्टर मिळावं. लोकांकडे गेल्यानंतर आम्ही सांगतो, तुम्हाला काय वाटतं, ते म्हणतात आम्हाला पाणी फिल्टर मिळायला पाहिजे, बाकी आमची कोणतीच समस्या, मेन समस्या ती आहे. आणि एक स्वच्छता, कचऱ्याची गाडी वेळेवर येत नाही, नाल्या काही नाल्या तर एवढ्या तुंबलेल्या. आता तुम्ही एवढं काय म्हणता, महादेवच्या मंदिरजवळ मी नेहमी मंदिरात जाते, ती नालीची एवढी दयनीय अवस्था आहे, पाऊस आला तर सगळं रोडवर पाणी आलं होतं नालीचं. तर तिथले लोक म्हणता पहा म्हणता, म्हटलं तुम्ही पहा आता ते. आणि आता या वार्डातले सगळे आपले मोठे मोठे पुढारी, तर त्यांनी या 11 प्रभागमध्ये कसं ठेवायला पाहिजे होतं तो वार्ड, त्यांनी एकदम स्वच्छ ठेवला असं सगळ्यांना वाटलं होतं. पण असं वाटतं ना त्यांना आम्ही निवडूनच येतो, काही होत नाही, म्हणून ते त्या वार्डवर बिलकुल लक्ष नाही 11 वार्डवर लोकांचं. आणि आपण कितीही समस्या सांगितल्या ना, फक्त गोड बोलून सगळं मतदान मिळवता. आणि एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आमदार साहेबांचं काम असं आहे, आता तालुक्यातले लोक पाहत आहे, जनता पाहते त्यांचं काम कसं करण्याची पद्धत आहे. तर लोकांना वाटावं लागलं की आपलं शहरही असं सुंदर बनावं आणि हे काम फक्त सरच करू शकतील असं जनतेलाही वाटायला लागलं. म्हणून जनता स्वतःहून सांगायला लागली की तुम्ही सांगण्याची गरज नाही, आज आमच्या हातात आहे ते काय करायचं, शहराचा चेहरा मोहरा कसा बदलायचा हे आमच्या हातात आहे, जनता दाखवून देणार आहे.